नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे Job Bharti या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, काल विविध पदाच्या अपडेटचा व्हिडिओची लिंक वरील आय बटनमध्ये दिलेली आहे, आपण तो अवश्य पहा. तर आज आपण जिल्हा परिषदेतील नवीन आलेल्या सर्व अपडेट पाहणार आहोत. यामध्ये रत्नागिरी जिल्हा परिषदेतील अंगणवाडी पर्यवेक्षिका या महिला उमेदवारांना ऑर्डर देण्यात आलेली असून याची यादी प्रकाशित झालेली आहे. तसेच आरोग्यसेवक पुरुष चाळीस टक्के व पन्नास टक्के याची कागदपत्रे पडताळणीसाठी तात्पुरती निवड यादी प्रसिद्ध झालेली आहे. तर यापुढील माहिती ही पालघर जिल्हा परिषदेतील राष्ट्रीय आरोग्य अभियानांतर्गत अंतिम पात्र व अपात्र तसेच निवड यादी व प्रतीक्षा यादी या याद्या प्रकाशित झालेल्या आहेत, आपण ती डाउनलोड करू शकता. तर यापुढील अपडेट कोल्हापूर जिल्हा परिषदेतील कनिष्ठ लेखा अधिकारी या पदाची अंतिम निवड यादी व प्रतीक्षा यादी जाहीर झालेली आहे. तसेच यापुढील माहिती ही नाशिक जिल्हा परिषदेतील काल पाहिलेल्या पदापैकी अंगणवाडी पर्यवेक्षिका या उमेदवारांची कागदपत्रे पडताळणी दिनांक अकरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी रावसाहेब थोरात सभागृह, जिल्हा परिषद नाशिक येथे अंगणवाडी पर्यवेक्षकांनी उपस्थित राहायचं आहे. याबाबत हे पत्रक जारी झालेलं आहे. तसेच स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक उमेदवारांची सुद्धा कागदपत्रे पडताळणी ही दिनांक अकरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी होणार आहे आणि बांधकाम व पाणी पुरवठा विभागातील कनिष्ठ अभियंता यांचे कागदपत्रे पडताळणी अकरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी होणार असून यावरील तीन पदाच्या उमेदवारांनी वेळेवर उपस्थित राहायचं आहे. तर यापुढील अपडेट ही जळगाव जिल्हा परिषद आरोग्यसेवक महिला यांचे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणार असून आरोग्यसेवक महिला उमेदवारांनी आपली मूळ शैक्षणिक कागदपत्रे व इतर आवश्यक कागदपत्राच्या एक साक्षांकित प्रत घेऊन दिनांक तेरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी ठीक सकाळी अकरा वाजता जिल्हा परिषद जळगाव येथे न चुकता उपस्थित राहायचं आहे. तसेच यापुढील अपडेट ही जालना जिल्हा परिषदेतील अंगणवाडी पर्यवेक्षिका या महिला उमेदवारांची अंतिम निवड यादी व प्रतीक्षा यादी जाहीर झालेली आहे. तसेच यापुढील अपडेट ही बुलढाणा जिल्हा परिषदेतील आरोग्यसेवक पुरुष पन्नास टक्के या उमेदवारांसाठी या शुद्धीपत्रकामध्ये ग्रामीण विकास व जलसंधारण विभाग यांच्या चार जून दोन हजार तीनच्या परिपत्रकानुसार जिल्हा परिषद सेवा प्रवेश नियम दोन हजार तीन प्रसिद्ध केलेला आहे. त्यानुसार आरोग्यसेवक पुरुष पन्नास टक्के यांच्या संदर्भात पदे भरताना नियम एक मधील दोन नुसार जे उमेदवार विज्ञान या विषयासह माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षा उत्तीर्ण आहेत, परंतु राष्ट्रीय मलेरिया प्रतिरोधक कार्यक्रमांतर्गत हंगामी क्षेत्र कर्मचारी म्हणून नव्वद दिवसाचा अनुभव धारकांना प्राधान्य देण्यात येणार आहे. त्यामुळे या आरोग्यसेवक पुरुष पन्नास टक्के पदासाठी ज्या उमेदवारांनी विज्ञान विषयासह परीक्षा उत्तीर्ण झालेले असतील आणि त्यांच्याकडे हंगामी क्षेत्र फवारणी म्हणून नव्वद दिवसाचा अनुभव कोर्स असावा. मित्रांनो, तसेच या उमेदवारांचे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आहे, त्यासाठी उमेदवारांनी जाहिरातीतील मुद्दा क्रमांक एकोणीसनुसार सर्व मूळ कागदपत्रे व्हेरिफिकेशनसाठी दिनांक तेरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी ठीक सकाळी अकरा वाजता श्री छत्रपती शिवाजी महाराज सभागृह, जिल्हा परिषद बुलढाणा येथे उपस्थित राहायचं आहे. तसेच आपण यातील खालील नोटिफिकेशन पॉज करून वाचू शकता. तर मित्रांनो, यापुढील अपडेट ही अकोला जिल्हा परिषदेत काल कंत्राटी ग्रामसेवक यांची तात्पुरती निवड यादीतील उमेदवारांची मूळ डॉक्युमेंट्सची पडताळणी काल झालेली असून त्याचे पत्र प्रकाशित झालेले आहे. तर यापुढील माहिती ही गडचिरोली जिल्हा परिषदेत पुढील दोन पदांची डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणार असून यामध्ये आरोग्यसेवक पुरुष पन्नास टक्के या हंगामी फवारणी कर्मचारी या उमेदवारांचे तसेच आरोग्यसेवक महिला यावरील दोन्ही उमेदवारांचे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणार असून या उमेदवारांना त्यांच्या ईमेल I डीवर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनची डेट कळवण्यात आलेली आहे. मात्र या दोन्ही उमेदवारांसाठी एक महत्त्वाची माहिती म्हणजे जी यादी प्रकाशित झालेली आहे ती यादी केवळ डॉक्युमेंट्स पडताळणीकरता असून याचा उद्देश जास्तीत जास्त उमेदवारांनी डॉक्युमेंट्स पडताळणी करणे हाच आहे. मात्र डॉक्युमेंट्स पडताळणीनंतर उमेदवारांची अंतिम निवड यादी व प्रतीक्षा यादी ही सामाजिक व समांतर आरक्षणानुसार प्रसिद्ध करण्यात येणार असल्याने उमेदवारांचे निवड यादीतील व प्रतीक्षा यादीतील स्थान बदल होऊ शकतो, हे सर्वांनी लक्षात घ्यावे. तर यापुढील शेवटची माहिती ही चंद्रपूर जिल्हा परिषदेतील आरोग्यसेवक पुरुष चाळीस टक्के या उमेदवारांचे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणार असून या उमेदवारांना त्यांच्या ईमेल I डीवर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करता दिनांक कळवण्यात आलेला आहे. तरी या उमेदवारांनी आपला ईमेल I D check करावा व सर्वांनी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी उपस्थित राहायचं आहे. तर मित्रांनो, आपण काल महत्त्वाच्या माहितीमध्ये ज्या जिल्हा परिषदेत आरोग्यसेवक महिलांना ऑर्डर दिल्या आहेत, मात्र इतर जिल्हा परिषदेत ऑर्डर कधीपर्यंत मिळतील याची माहिती आपण तपासली असता जवळपास सर्व जिल्हा परिषदेतील माहिती एकत्र गोळा केल्यानंतर असे लक्षात येते की येत्या एक ते दोन महिन्यात जवळपास सर्व जिल्हा परिषदेत आरोग्यसेवक महिलांना ऑर्डर मिळणार आहेत. मित्रांनो, मी आपणास एक सांगू इच्छितो की या आरोग्यसेवक महिलांच्या निकालात सर्वात आधी निकाल हा रायगड जिल्हा परिषदेतील आरोग्यसेवक महिलांचा लागलेला होता आणि सर्वात आधी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन हे या आरोग्यसेवक महिलांचे झालेले होते. मात्र अजून यांची अंतिम निवड यादी लागलेली नाही. त्यामुळे इतर जिल्हा परिषदेतील महिलांनी अजून एक महिन्यापर्यंत तुम्हाला ऑर्डर मिळण्यासाठी थोडा संयम धरावाच लागेल. तर मित्रांनो, ही होती आजपर्यंत आलेल्या जिल्हा परिषदेतील डेली अपडेट होती. इतर जिल्हा परिषदेच्या उर्वरित डेली अपडेट मिळवण्यासाठी आजच आपण आमच्या चॅनलला लाईक तसेच सबस्क्राईब करा व जिल्हा परिषदेच्या पुढील माहितीसाठी आपण भेटूया एका नवीन व्हिडिओत व नवीन माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद.